ओम नमः शिवाय. आपण आता महादेवाला आलेलो आहे. महादेवापाशी पाण्याची बिकट परिस्थिती असल्यामुळे तुम्हाला त्याची माहिती करून देण्यासाठी आलेलो आहे. श्री महादेवाचं देवळ कटफळ, खवासपूर, उंबरगाव ह्या तिन्ही गावाच्या शिवावरचं मंदिर आहे. आटपाडी आणि सांगोला तालुक्याच्या हद्दीवरचं हे गाव, सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवरचं गाव. चला आतमध्ये आपण जाऊ आणि सविस्तर माहिती घेऊ या गेटमधून आत. हे बघा, ही झाडाची अशी अवस्था झालेली आहे पाणी नसल्यामुळं, एकदम परिस्थिती बेकार. हे बघा, ही झाडाला पाला सुद्धा राहिलेलं नाही. ही नंदी आहे, ही पिंड आहे, ही आतमधील पिंड आहे. ओम नमः शिवाय. हे बघा, ही झाडाला पाला सुद्धा नाही पाणी नसल्यामुळं. पाण्याची वाईट परिस्थिती झाली इकडे, एकदम बिकट परिस्थिती बघा एकदम. ते बघा, ती गुरं पाणी पाणीसुद्धा गुरांना वेळोवेळी मिळत नाही. सावलीमध्ये पाण्याची इतकी वाईट परिस्थिती झाली नाही, लय म्हणजे लय. हे बघा, ही झाडाला फुलसुद्धा राहिलं नाही पाण्यामुळे. पाणी नसल्यामुळे झाडाला फुलसुद्धा नाही, एक सुद्धा फुल नाही, फुलसुद्धा राहिलं नाही. हे बघा, ही झाडं सुकून गेलीत. हे बघा, इथं बघा, ही पिंडीची अवस्था असते, पाणी नाही मंदिरापाशी, प्यायला सुद्धा पाणी नाही. हे बघा, ही परिसर बघा, पाणी नसल्यामुळे कसं आहे. आप आपण शिवाजी राजांचं मावळं, राजांनी रक्ताचा अभिषेक आठवता महादेवाला, आणि आपल्याला पाणीसुद्धा देवाला पोचवणं होत नाही, म्हणजे वाईट परिस्थिती आहे. ही गुरांसाठी पाणी बघा.
ही बेल, हे बघा, ही बेलाचं झाड वाळून गेलेलं आहे पाण्याविना. भक्तालाच पाणी पिण्यातर बेलाचं कुठलं पाणी येणार? हे बघा, ही परिस्थिती अशी एकदम वाईट परिस्थिती आहे. शिवाजी राजाचं मावळं आपण, महादेवाचं भक्त. एखादी वाईट गोष्ट ऐकून आपले सळसळ पाहिजे रक्त. महादेवाच्या पिंडीवर पाणी नाही पुरतं, आपल्या जिंदगीत काय असतं? आपलं आयुष्य जाईल व्यर्थ. आपण जर नाही पाण्याचा प्रश्न सोडला सोडवलं तर आपलं आयुष्य जाईल व्यर्थ. पाण्याविना महादेवाच्या पिंडीवर अभिषेकसाठी पाणी नाही पुरतं, आपल्या जिंदगीत काय असतं? आपण जर पाण्याचा नाही प्रश्न सोडवला तर आपलं आयुष्य जाईल व्यर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाण्याविना गळून पडलं फुलं, वाळून गेला बेल. गाय गुरांचं चाललेत हाल. चिंतेत पडले तर भक्त, थेंबा थेंबानं आटायला लागले रक्त. ही अशी महादेवाच्या परिसरात पाण्याची वाईट परिस्थिती आहे की एकदम वाईट बिकट परिस्थिती आहे. माझी तुम्हा लोकांना एकच विनंती आहे की पाण्याचा प्रश्न सोडवावा. आपल्या सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील आणि आटपाडी तालुक्याचे आमदार सुहास भैया बाबर यांनी प्रयत्न करावा ही विनंती आहे. आणि जे भक्त इच्छुक पाण्यासाठी असतील त्यांनीसुद्धा प्रयत्न केला तर चालेल. जरी माझा एखादा शब्द चुकला असला तरी मी तुम्हाला माफी मागतो, पण प्राण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवावा ही विनंती.